दिल्लीमध्ये होऊ घातलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिलभारतीय मराठीसाहित्य संमेलनाध्यक्षपदी लोकसंस्कृती, संत साहित्याच्या अभ्यासक संशोधक डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड करण्यात आल्याची घोषणा साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी रविवारी पुण्यात केली. या प्रसंगी मसापचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, सुनीता राजे पवार आदी उपस्थित होते. ताराबाई या लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयांच्या गाढ्या अभ्यासक आहेत. त्यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला आणि लोकसाहित्य या विषयावर पुष्कळ संशोधन लेखन केले आहे. संमेलनाध्यक्षाची निवड करण्यासाठी साहित्य महामंडळाने पुण्यात शनिवार दिनांक पाच आणि रविवार दिनांक सहा रोजी महाराष्ट्र साहित्य परिषदेत बैठक घेतली. या बैठकीत विविध नावांवर चर्चा करण्यात आली. त्यात महामंडळाचे पदाधिकारी तसेच साहित्य महामंडळाच्या घटक संस्था, संलग्न संस्था आणि समाविष्ट संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत तीन दिवसांचे कार्यक्रम, ग्रंथदालन, ग्रंथदालनातील स्टॉलचे भाडे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. घटक संस्थांकडून साहित्य महामंडळाकडे प्राप्त झालेल्या नावावर चर्चा करून भवाळकर यांची निवड करण्यात आली. गेल्या चार ते पाच वर्षांपूर्वी दिल्लीला संमेलन घेण्याबाबत चर्चा सुरू झाली होती. मात्र काही कारणास्तव दिल्लीला संमेलन होऊ शकले नाही. यंदा मात्र सरहद संस्थेला दिल्लीत संमेलन आयोजनाचा मान मिळाला. याआधी एकोणीसशे चोपन्नमध्ये दिल्लीत संमेलन झाले होते. त्या संमेलनाचे अध्यक्षपद तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी भूषवले होते. आता सत्तर वर्षानंतर पुन्हा दिल्लीत येत्या फेब्रुवारीमध्ये अठ्ठ्याण्णवे साहित्य संमेलन होणार आहे. संमेलनाध्यक्ष पदासाठी डॉक्टर तारा भवाळकर यांचे नाव आघाडीवर होते. त्यानंतर प्रसिद्ध कादंबरीकार विश्वास पाटील, ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड, माजी प्रशासकीय अधिकारी ज्ञानेश्वर मुळे, सामाजिक कार्यकर्ते अभय बंग आदी नावांचीही चर्चा होती, पण भवाळकर यांनी बाजी मारली. लोकसाहित्याच्या ज्येष्ठ अभ्यासक समीक्षक डॉक्टर तारा भवाळकर हे संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावे असं व्यक्तिमत्व आहे. लोकसाहित्याचा मूलगामी शोध घेणाऱ्या आणि लोकसाहित्याची मूलगामी समीक्षा करणाऱ्या मीमांसक म्हणून त्यांना ओळखले जाते. एक एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस या दिवशी जन्मलेल्या ताराबाई आज वयाच्या त्रे त्र्याऐंशी वर्षीही लिखाणापासून समाज माध्यमांपर्यंत सर्वत्र कमालीच्या सक्रिय असतात. गेल्या साठ वर्षांहून अधिक काळ त्या सातत्याने कार्यरत आहेत. साहित्य, लोकसाहित्य, लोकसंस्कृती, नाटक यांच्या सखोल अभ्यासावर त्यांचा वैचारिक पिंड उभा राहिला आहे. त्यामुळे त्यांना पाहिले की एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा त्यांच्यात दिसून येते. डॉक्टर भवाळकर यांची मराठीतील ख्यातनाम लेखिका, लोकसाहित्यापासून नाट्यशास्त्रापर्यंतचा संशोधक, संदर्भकोश, मार्क्सवाद ते गांधीवाद याच्या सूक्ष्म अभ्यासक, भारतीय संस्कृतीपासून आधुनिक स्त्रीवादी चळवळीच्या साक्षेपी समीक्षक, साहित्यापासून सामाजिक चळवळीच्या नामवंत अभ्यासक, मराठीच्या ख्यातनाम प्राध्यापिका, एक कसदार वक्त्या अशी विविधांगी ओळख महाराष्ट्राला झाली आहे.
ताराबाईंनी एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तर या काळात माध्यमिक शिक्षिका म्हणून काम केले. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात सांगलीच्या श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महाविद्यालयात मराठीच्या प्राध्यापक प्राध्यापक म्हणून कार्यरत होत्या. marathi पौराणिक नाटकाची जडणघडण प्रारंभ ते एकोणीसशे वीस या त्यांच्या पीएच डी प्रबंधाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सर्वोत्कृष्ट प्रबंध पुरस्काराने त्यांना गौरवले आहे. लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीच्या अभ्यास आणि संशोधनासाठी त्यांनी संपूर्ण भारतभर प्रवास केला. अनेक विद्यापीठांच्या विविध समित्यांवर तज्ज्ञ म्हणून काम केले आहे. अमेरिका आणि इंग्लंड येथील विद्यापीठातही त्यांनी साहित्यविषयक चर्चासत्रात आपली भूमिका मांडली आहे. marathi विश्वकोश, marathi वाङ्मयकोश, marathi ग्रंथकोश, marathi समाजविज्ञान कोश, marathi चरित्रकोश अशा विविध संदर्भ ग्रंथांसाठी त्यांनी लेखन केले असून marathi विश्वकोशाच्या लोकसाहित्य विभागाच्या त्या अतिथी संपादकही होत्या. अनेक लहान अनेक लहान मोठ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले आहे. दिवंगत डॉक्टर रा ची ढेरे यांच्याबरोबर त्यांनी लिहिलेले महामाया पुस्तकही फार महत्त्वाचे समजले जाते. ताराबाईंनी पौराणिक नाटक, लोकनाट्य, दशावतार, तंजावरची नाटके, यक्षगान, कथकली अशा नाट्य प्रकारांची जडणघडण शोधली. त्यांचे समग्र लेखन वस्तुनिष्ठ, यथार्थ आणि चिकित्सक दृष्टी आणि सैद्धांतिक अभ्यासाचा वस्तुपाठच केला आहे. त्यांनी आपल्या लोकसाहित्यात आणि लोकपरंपरेत निसर्गाची पूजा केलेली दिसते. माणूस आणि निसर्ग यांच्यातील सौहार्दपूर्ण नात्यांचे संदर्भ वारंवार येतात. ताराबाईंनी नेहमीच आपल्या लेखनातून त्याचा पुरस्कार केलेला दिसतो. विविध संस्थांनी ताराबाई यांच्या कार्याचा गौरव केला आहे. त्यामध्ये लेखन आणि संशोधनाबद्दल महाराष्ट्र राज्याचा उत्कृष्ट ग्रंथनिर्मिती पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा विमा गोखले पुरस्कार, मसाप गौरव पुरस्कार, पुणे नगर वाचनालयाचा श्रीना बनहट्टी पुरस्कार, मुंबई विद्यापीठाचा डॉक्टर अ ना प्रियोळकर पुरस्कार, सह्याद्री दूरदर्शन वाहिनीचा रत्न शारदा पुरस्कार, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचा विशेष सन्मान पुरस्कार असे अनेक पुरस्कारांचा समावेश आहे. तसेच त्यांना राज्यनाट्य स्पर्धेत अभिनयाचेही अनेक पुरस्कार मिळाले आहेत. महाराष्ट्र फाउंडेशनच्या जीवनगौरव पुरस्काराने त्यांना गेल्या वर्षी पुण्यात सन्मानित केले. पुण्यात सन्मानित.
साहित्य संमेलन हा marathi साहित्यिकांच्यासाठी दरवर्षी एक सोहळा असतो. अठ्ठ्याण्णव्या marathi साहित्य संमेलनाच्यासाठी ज्या निवड समितीने माझे निवड केली त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. आणि मी एकमेव अशी साहित्यिक नाही आहे याचं भान मला आहे. माझ्यापेक्षा वेगळं आणि चांगलं काम करणारी माणसं आहेत, पण निवड समितीला माझं नाव घ्यावंसं वाटलं, याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. हा सन्मान केवळ एका व्यक्तीचा नसून मी ज्या अभ्यासक्षेत्रात काम करत आले त्या अभ्यासक्षेत्राचा सन्मान आहे असं मी मानते. लोकसंस्कृती, नाटक, विविध स्त्री जीवनाच्या समस्या याबद्दलचा माझा प्रामुख्याने विचार आहे आणि लेखन आहे.
त्याबद्दल मी जो विचार केला तो लोकसंस्कृतीमधल्या सर्व अंगांचा विचार केला. म्हणजे लोकसंस्कृतीमधल्या माणसांचं जीवन, त्यांच्या चालीरीती, रूढी, व्यवहार, त्यांची भाषा, त्यांची निर्मिती विविध प्रकारची, मग ते अन्नपदार्थांच्यापासून कलात्मक निर्मितीपर्यंत सगळी, त्यांच्या देवदेवता, देवतांच्याबद्दलच्या उपासना, या सगळ्यांच्याकडे पाहून एकूण माणसाच्या जीवनाच्या समृद्धीची कल्पना येत असते आणि सगळं मिळून माणसाचं जीवन घडत असतं. याचा सामाजिक क्षेत्रामधनं किंवा मानववंशशास्त्राच्या दृष्टीने, समाजमानसशास्त्राच्या दृष्टीने मी अभ्यास केला. याचा अर्थ लोकसंस्कृतीमध्ये जे काही आहे ते सगळं उच्च, उदात्त, पवित्र, मनमंगल वगैरे आहे असं मी कधीही म्हटलं नाही. त्याची चिकित्सा करणं हा माझा पिंड आहे, कारण मी एक अभ्यासक आहे आणि अभ्यासक हा बरं वाईट ह्या सगळ्याचा विचार करत असतो. त्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा हा सन्मान आहे. म्हणून इथल्या मातीतल्या, इथल्या लोकसंस्कृतीची मी ऋणी आहे. माझ्या पूर्वी ज्यांनी काम केलं त्यांचं मार्गदर्शन मला निश्चितपणे झालं आणि माझ्याबरोबर काम करणाऱ्यांचाही मला सहकार्य मिळालं. आता महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या भागामध्ये निरनिराळ्या साहित्य संस्था आहेत, म्हणजे मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरच्या बृहन महाराष्ट्रातल्या या सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी मिळून ही निवड करतात असं मला कळलं आणि यातल्या जास्तीत जास्त लोकांनी ही निवड केली याचं मला निश्चितपणे समाधान वाटतं आणि माझ्याबरोबर काम करणाऱ्या या सर्वांचा हा सन्मान आहे अशी माझी भावना आहे.